नमस्कार सर्वांना, स्वागत करते सर्वांचं आपल्या या Haripriya यूट्यूब चॅनलवर आणि आजच्या टॉपिकला सुरुवात करते. तर आजचं टॉपिक आहे वट सावित्रीची कथा. आपण दरवर्षी वट सावित्री पूजा तर करतच असतो, पण त्याला कशी झाली सुरुवात, त्याच्या मागचे काय आहे कारण, ते तुम्हाला माहीत आहे का? सावित्रीने आपल्या पतीचे प्राण कसे वाचवले हे जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करूया. सावित्रीने सत्यवानाबरोबर विवाह केला. सत्यवान एका वर्षाच्या नंतर अंतिम त्याचा मृत्यू होणार आहे असे नारद मुनींनी तिला सांगितले होते. नारदाने सांगितलेल्या दिवसाच्या पूर्व तीन दिवस अगोदर तिने उपवास केले, उपवासाला सुरुवात केली. सत्यवान लाकडे, फुले, फळे आणण्याकरिता अरण्यात गेला असता सावित्री त्याच्याबरोबर गेली. ते वनातील शोभा पाहत पाहत चालले होते, पण सावित्रीचे मन मात्र जागेवर नव्हते. सत्यवानाने सर्व फळे गोळा केली. वाळलेली लाकडे तोडण्यासाठी तो झाडावर चढला. नंतर त्याला चक्कर यायला लागली व तो घाबरला. डोळ्यापुढे अंधार वाढू लागला. सावित्री पतीला म्हणाली, नाथ, आपण थोडा वेळ विश्रांती घ्या, म्हणजे आपणास बरे वाटेल. सत्यवान सावित्रीच्या मांडीवर डोके ठेवून निजला. इतक्यात तिला समोरून एक दिव्य पुरुष येताना दिसला. क्षणात त्याने आपले मृत्युपाश सत्यवानाचे प्राण हरण करण्याकरिता टाकले. हे पाहून सावित्रीने त्या दिव्य पुरुषाचे चरणावर मस्तक ठेवले. त्या दिव्य पुरुषाला नमस्कार केला व तिने विचारले की तुम्ही कोण आहात? तेव्हा तो पुरुष म्हणाला, मी प्राणहरण करणारा यमराज आहे. हे ऐकून सावित्री त्याच्या पाठोपाठ जाऊन जाऊ लागली. ते पाहून यमराज म्हणाले, सावित्री, तू पतिव्रता आहेस, तू धार्मिक आहेस, तुझ्या पती सेवेवर मी प्रसन्न आहे. तेव्हा जो पाहिजे तो वर महाग.
असे यमराज सावित्रीला म्हणाले की तू प्रति पतिव्रता आहेस तर तुला जो पाहिजे तो वन वर महाग माग, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तेव्हा तिने आपल्या पतीचे प्राण परत यावे असा वर मागितला व चमत्कार झाला व सत्यवान पुन्हा जिवंत झाला. सावित्रीची पतीवर किती निष्ठा आहे याची ही परीक्षा होती. यावरून सावित्रीने पतिनिष्ठा व पतिव्रता या गुणांनी प्रत्यक्ष यमराजाला हरवले अशी ही कथा आहे. या कथेमध्ये आपल्याला असे लक्षात येतं की सावित्री किती पतिव्रता होती. तिला पाहिजे होते तर तिने आणखीन काही मागून घेतले असते, पण तिने आपल्या पतीचे प्राण मागितले. महान पतिव्रता सावित्रीने साक्षात यमधर्माशी सामना करून आपल्या पतीला दीर्घायुष्याची प्राप्ती करून दिली. या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी सावित्रीची प्रार्थना करा सावित्रीची प्रार्थना करावी व वडाचे झाडास सूत गुंडाळून षोडशोपचारे पूजा करावी. सायंकाळी सुवासिनीसह सावित्रीच्या कथेचे सामुदायिक वाचन करावे. श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या तब्बल बावीस वर्षाच्या अक्कलकोट येथील वास्तव्यात याच वटवृक्षाच्या सानिध्यात लक्षावधी भक्तांना दर्शन दिले आणि मार्गदर्शन केले. आपल्या शिष्यमंडळी समवेत या वृक्षाखाली जणू महाराजच महाराजांचा दरबारच होता. या वटवृक्षाखाली श्री स्वामी समर्थ महाराजांचे नित्य वास्तव्य असते, म्हणून या वटवृक्षाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. अशा प्रकारे होती ही वट सावित्रीची कथा. या कथामध्ये फार बोध घेण्यासारखे असे काहीतरी मिळाले असे वाटते. तर ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.